फडणवीस विरुद्ध शिंदे, फडणवीस विरुद्ध अजित पवार, अजित पवार विरुद्ध शिंदे, शिंदे विरुद्ध ठाकरे आणि शरद पवार विरुद्ध अजित पवार. महाराष्ट्राच्या राजकारणात ज्या काही चर्चा असतात त्या असतात चकमकींच्या. चकमकी या छोट्या मोठ्या असतात, पण युद्ध मोठं असतं. युद्धाचा निकाल निर्णायक असतो आणि महाराष्ट्रातलं हे युद्ध दोनच पैलवानांमध्ये होत असतं. हे युद्ध होतं फडणवीस विरुद्ध शरद पवार यांचं. दोन हजार एकोणीस साली पवारांनी संख्याबळात मागे राहून सुद्धा हे युद्ध जिंकलं होतं. त्यानंतर शिवसेना आणि राष्ट्रवादीला फोडून फडणवीसांनी शरद पवारांना शह दिला आणि तिसऱ्या युद्धाची सुरुवात झाली. तिसऱ्या युद्धाची रणभूमी असणार होती ती म्हणजे लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक. इथे पवारांना शह दिला तर फडणवीस कायमस्वरूपी पैलवान ठरणार होते. ही रणभूमी ओळखूनच मग तयारी सुरू झाली आणि निर्णायक फासे टाकण्यात आले. या फासांमध्ये शरद पवार अडकले. निदान आजच्या तारखेला तरी पवार अडकलेत. युद्धापूर्वी समोरच्याला डॅमेज करण्यात फडणवीसांना यश आले, पण नेमकं कसं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तिसऱ्या अंकाची सुरुवातच झाली ती अजित पवारांना सोबत घेऊन. एकीकडे शिंदे, दुसरीकडे अजित पवार. त्यामुळे फडणवीसांचं बळ निश्चितपणे वाढलं होतं. पण दुसऱ्या अंकात ज्याप्रमाणे शरद पवारांना कमी समजण्याची चूक फडणवीसांनी केली होती ती आता रिपीट होणार नव्हती. पवारांनी आपल्या मागे सहानुभूती गोळा करण्याची मोहीमच आखली. फुटीनंतर आंबेगाव, बीड, येवला आणि कोल्हापूरला सभा घेऊन वातावरण निर्मितीचे डावपेच पवारांनी आखायला सुरुवात केली. आणि याच दरम्यान ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षणाची मागणी करणाऱ्या Jarange पाटलांच्या आंदोलनावरती पोलिसांची कारवाई झाली. कुठे चर्चेत नसणारा मुद्दा हा महाराष्ट्राच्या समोर आला आणि सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आणि आता फेब्रुवारीपर्यंत Jarange पाटील हे नाव महाराष्ट्रात गाजू लागलं. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातनं आरक्षण ही मागणी मोठी होत गेली. या भूमिकेमुळे एक काम मात्र झालं, पवारांच्या सभा या आटोक्यात आल्या. पवारच काय तर अन्य कोणत्याही नेत्यांना बाहेर पडणं आणि सहानुभूतीच्या लाटेचं वातावरण तयार करणं शक्यच झालं नाही. असो, तर गेल्या चार महिन्यात नेमक्या कोणत्या कारवाया झाल्या हा आपला मुद्दाच नाहीये. तर Jarange पाटलांच्या आंदोलनामुळे पवारांना नेमका कसा शह बसत गेला, कसा शह बसला हे समजून घेणं आणि इथेच फडणवीसांनी कसे डावपेच आखले हे समजून घेणं हा आपला उद्देश आहे. त्यासाठी आपल्याला पाहावी लागते ती आकडेवारी. यासाठी आपण दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीत मराठा कुणबी हा मतदार कोणाकडे शिफ्ट झाला होता याची आकडेवारी पाहू शकतो. दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्रातल्या कुणबी मराठा मतदारांपैकी तब्बल एकोणचाळीस टक्के मतदार हा शिवसेनेसोबत, अठ्ठावीस टक्के मतदार हा राष्ट्रवादी काँग्रेससोबत, तर वीस टक्के भाजप आणि फक्त नऊ टक्के काँग्रेससोबत होता. तर लोकसभेत भाजपला मिळालेल्या ओबीसी मतदारांची टक्केवारी ही बेचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त होती.
ही टक्केवारी पाहिली तर लक्षात येतं की महाराष्ट्रात ओबीसी समाजाची सगळ्यात पहिली पसंती ही भाजपला, तर मराठा कुणबी मतदारांची पहिली पसंती ही शिवसेना या पक्षाला होती. आता ही आकडेवारी समोर ठेवून राजकीय डावपेच नेमके कसे आखले गेले हे आपण समजून घेऊयात. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभेला सामोरं जाताना भाजपने एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादीच्या अजितदादांना सोबत घेऊन मराठा वोट शेअर सोबत घेण्याचं काम केलं होतं. पण नेते आले म्हणजे वोट शेअर सोबत येईलच याची गॅरंटी नाहीये. त्यातही मराठा वोट शेअर सोबत ठेवताना सगळ्यात अडचणीची गोष्ट भाजपला ठरणार होती ती म्हणजे भाजप सोबत असणारे ओबीसी टिकवणं. भाजपला ओबीसी समाज टिकवण्याची गरज का होती? तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधून रद्द झालेलं ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण, राहुल गांधी आणि काँग्रेसने घेतलेली जाती आधारित जनगणनेची भूमिका आणि ओबीसी समाजात लोअर ओबीसी आणि अप्पर ओबीसी अशी झालेली दुही, हे तीन प्रमुख फॅक्टर ओबीसी समाज काँग्रेसकडे शिफ्ट होण्याचं कारण ठरणार होती. यासाठी सगळ्यात पहिला प्रयोग झाला तो महाराष्ट्रात हिंदू आक्रोश मोर्चांना सुरुवात करून. हिंदू आयडेंटिटीमुळे ओबीसी समाज हिंदू फॅक्टर खाली एकवटण्याचं सूत्र हे आजमावण्यात येत होतं, पण कसबा पॅटर्ननं या राजकारणाला फोल ठरवलं. मग अशा वेळी भाजपकडे दोन जबाबदाऱ्या होत्या, एक तर मराठा समाज डिवाइड करणं आणि ओबीसी एकवटणं, पवारांना शह देणं आणि ठाकरेंना सुद्धा शह देणं. आता येऊयात Jarange पाटलांच्या आंदोलनावर. सुरुवातीपासून Jarange पाटलांच्या मागण्या मान्य करत ओबीसी एकत्रित होण्याची मोहीम आखण्यात आली. ओबीसी एकत्रीकरणाची जबाबदारी जशी छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर अशा नेत्यांची होती, तशीच ती फडणवीसांची देखील होती. एका अर्थी देवेंद्र फडणवीस या मोहिमेला लीड करत होते, पण हे करताना पूर्णपणे मराठा समाजाकडून आपलं राजकारण अस्पृश्य ठरवलं जाणार नाही याची देखील काळजी घेत होते. दुसरीकडे एकनाथ शिंदेंनी Jarange पाटलांच्या मागण्यांना पूरक अशी भूमिका घेतली. या भूमिकेमुळे शिवसेनेकडे असणारा एकोणचाळीस टक्के मराठा मतदार शिंदेंचं नेतृत्व मान्य करू लागला असं म्हणता येतं. शिवसेनेकडे इतका मराठा कुणबी मतदार कसा हा प्रश्न इथं निर्माण होऊ शकतो. तर सेनेचं नेतृत्व मानणारा मराठा कुणबी मतदार हा प्रामुख्याने तीन भौगोलिक फॅक्टरवरचा होता. मुंबई शहर आणि उपनगर, मराठवाडा आणि विदर्भ. मुंबई शहर, उपनगर आणि मराठवाड्यातला ऍक्सेप्टन्स शिंदेंनी या निमित्तानं खेचून घेतला. महाराष्ट्रातल्या कुणबी मराठा समाजापैकी पंचेचाळीस ते पन्नास टक्के समाज हा विदर्भात आहे. दहा लोकसभा आणि बासष्ट विधानसभा मतदारसंघांमध्ये पूर्वापार ओबीसी प्रवर्गात असणाऱ्या कुणबी मराठा मतदारांचा आकडा हा निर्णायक ठरतो. हा कुणबी मतदार जो शिवसेनेकडे जात होता तो Jarange पाटलांच्या भूमिकेमुळे भाजपला जोडून घेणं फायद्याचं ठरत गेलं. कारण नव्याने ओबीसी प्रवर्गात कुणबी दाखले घेऊन मराठ्यांना येणं हे पूर्वापार कुणबी असलेल्या समाजाला मान्य नव्हतं. याचं कारण अंतर्गत स्पर्धेची भीती हेच होतं.
असो, तर एकोणचाळीस टक्के मराठा कुणबी हा शिवसेनेकडे शिफ्ट होत होता. तो समाज मुंबई आणि मराठवाडा या भागात शिंदेकडे शिफ्ट होईल याची काळजी भाजपकडून घेतली गेली. तर पूर्वापार कुणबी असणाऱ्या मराठा समाजाचं, विशेषतः विदर्भातील समाज हा भाजपकडे शिफ्ट होईल याची काळजी सुद्धा या आंदोलनातनं घेतली गेली. आता नंबर लागतो तो शरद पवारांचा. पवारांच्या राष्ट्रवादीकडे अठ्ठावीस टक्के मराठा समाज होता. अजित पवारांमुळे हा मतदार शिफ्ट होईल याची काळजी घेतली जात होती. आता हा मराठा मतदार कोण, तर त्याचा प्रमुख भौगोलिक भाग येतो तो पश्चिम महाराष्ट्रातनं. बागायती शेती करणारा, तुलनेमध्ये सधन असणाऱ्या या मराठा समाजाची मागणी ही ओबीसीमधून आरक्षण देण्यापेक्षा स्वतंत्र आरक्षणाची होती. प्रस्थापित मराठा नेत्यांना, सहकारी संस्थांना आणि कारखान्यांच्या राजकारणाला जोडून हा मराठा अजित पवारांच्या मागे उभा राहील याची काळजी घेतली जात होती. आणि मग त्यातूनच सहकार आणि फडणवीस विरुद्ध अजित पवार अशा चकमकींच्या छोट्या गोष्टी मोठ्या केल्या जात होत्या. अजित पवार आणि भुजबळांच्या नुरा कुस्तीचा प्रयोग सुद्धा या राजकारणाचाच एक भाग होता. पण हे करत असताना जरांगेंच्या मागणीला अनुकूल अशी मराठा भूमिका अजित पवारांची राहणार नाही याची सुद्धा काळजी घेतली गेली. आता आंदोलनाचा सारांश पाहायचा झाला तर पहिल्या फॅक्टरवर नाराज झालेला ओबीसी प्रवर्ग भाजपने या आंदोलनातनं टिकवून ठेवला. दुसऱ्या फॅक्टरवर शिवसेनेकडे असलेला मराठा मतदार मराठवाडा आणि मुंबईच्या पातळ्यांवर शिंदेकडे शिफ्ट केला. तिसऱ्या फॅक्टरवर मराठा कुणबी अंतर वाढल्यानं विदर्भातला कुणबी समाज भाजपकडे शिफ्ट करून घेतला. आता इतकं सगळं घडलेलं असताना शरद पवारांचा रोल कुठे आणि कसा आला हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागतं. पवारांचा रोल आला तो जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे पवारांचा हात असल्याच्या आरोपांमुळे. जरांगे पाटलांनी फडणवीसांच्या विरोधात आक्रमक स्टँड घेतला. ज्या दिवशी रायगडावर तुतारी फुंकण्यात आली, महाराष्ट्र धर्म हा पवारांचा अजेंडा असू शकतो हे ठरवण्यात आलं. नेमक्या त्या घटनेनंतरच आंदोलनाचं राजकारण हे मोठं झालं. जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याच्या चर्चांमुळे नेमकं काय झालं तर क्रमांक एक, पवारांच्या मागे जो ओबीसी मतदार होता तो पवारांपासून दुरावला. अगदी छोट्या छोट्या पातळ्यांवरचं उदाहरण घ्यायचं झालं तर बारामतीचं घेता येईल. बारामती लोकसभा आणि विधानसभेच्या मतदारसंघात धनगर समाजाची आकडेवारी ही दखलपात्र आहे. इथला धनगर समाज राज्यभर वेगळी भूमिका घेत असला तरी मतदारसंघात तो शरद पवार यांच्या सोबतच राहिलेला आहे. जानकरांपासून ते पडळकरांपर्यंतचे प्रयोग राबवून सुद्धा भाजपला इथला धनगर समाजाचा मतदार आपल्या बाजूने खेचता आलेला नाहीये. पण आता जेव्हा मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेमागे पवारांचा हात आहे असं नरेटिव्ह तयार होतं तेव्हा हाच धनगर समाज शरद पवार यांच्यापासून दुरावू शकतो. मग अशावेळी जरांगे पाटलांच्या आंदोलनात अलिप्त राहिलेल्या अजितदादांकडे हा समाज मोठ्या प्रमाणात शिफ्ट होऊ शकतो. कदाचित याच राजकारणातनं भुजबळांच्या सभा या बारामतीच्या लोकसभेमध्ये सुद्धा झालेल्या होत्या.
क्रमांक दोन, शरद पवार जरांगेंच्या मागे असलेल्या नरेटिव्हमुळे मराठा समाज हा शरद पवारांच्या मागे जाईल का? तर याचं उत्तर नाही असंच म्हणता येतं. कारण पवारांच्या मागे जाणारा मराठा हा दोन पातळ्यांवरती होता, एक मराठवाड्यातनं आणि दुसरा पश्चिम महाराष्ट्रातनं. मराठवाड्यात आजही एकनाथ शिंदेंनी जरांगे पाटलांच्या अनुकूल भूमिका घेतली होती, हेच नरेटिव्ह आहे. फडणवीसांमुळे त्यांची मागणी सिद्ध करता आली नाही असं वातावरण तयार केलं जाऊ शकतं. त्याचाच प्रयोग म्हणून जरांगे पाटलांवर एस I T चौकशी लावावी अशी मागणी झाली तेव्हा ही मागणी करणारे फक्त भाजपचेच नेते होते, ते शिंदेंचे नव्हते. थोडक्यात काय तर शिंदे फडणवीस या नुरा कुस्तीचा अंतिम फायदा हा मराठवाड्यातल्या मराठा समाजाला आपल्याकडे खेचून घेण्यात एकनाथ शिंदेंना होईल. आता राहता राहिला प्रश्न तो पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा, तर तो संस्थात्मक राजकारणातनं सोबत येतोच. उदाहरणार्थ वरती जरी तो जरांगे पाटलांना अनुकूल असला तरी मतदारसंघात तो हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, रामराजे नाईक निंबाळकर अशा प्रस्थापितांनाच मानतो. अर्थात हा मतदार शिफ्ट होणं सोपं ठरत नाही. मग पवारांच्या मागे नेमका कोणता मराठा राहतो? तर तो मतदार जो कधीच भाजपकडे जाणारा नव्हता. कोणतेही प्रयोग केल्यानंतरही जो मराठा समाज पवारांना सोडू शकत नाही असाच मतदार पवार यांच्यासोबत राहिलेला दिसतो. आता येऊयात ते शेवटाकडे. हा डाव फडणवीसांनी नेमका कसा जिंकला? पवार इथे धोबी पछाड कसे झाले? तर देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी समाज जोडला. जो मराठा सोबत नव्हताच अशा मराठा मतदारांमध्ये देवेंद्र फडणवीस विलन ठरत असले तरी सोयीच्या राजकारण्यांना धरून ही गोष्ट फडणवीस साध्य करताना दिसतात. उदाहरणार्थ उदयनराजे भोसले. मराठ्यांकडून ऍक्सेप्ट न केले जाण्याचा जो फडणवीसांचा विकनेस होता त्याचाच आधार घेऊन फडणवीसांनी इतरांना जोडून आपली ताकद बनवली आहे. पण हे करताना त्यांनी पवारांना फक्त मराठ्यांचा नेता करून निवडणुकीच्या मैदानात आणलं. अर्थात शरद पवार आणि फडणवीस यांच्या कुस्तीचा तिसरा अंक फडणवीसांनी जिंकला. पण यावरती शिक्कामोर्तब होईल तो निवडणुकीच्या निकालानंतरच. तुम्हाला काय वाटतं, नेमकं या युद्धामध्ये कोण विजयी झाले, देवेंद्र फडणवीस की शरद पवार? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.